सांगोला तालुक्यातील कटफळ येथे घराच्या बांधकामासाठी लोखंडी सळई ही आणून टाकली. रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास शेतामध्ये पाणी चालू असल्याने शेतकरी हा शेतात दारे धरण्यासाठी गेला. त्यानंतर पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास बांधकामावर परत गेल्यानंतर सदर ठिकाणी सळई दिसली नाही. सदर लोखंडी सळईचा शोध घेतला, चौकशी केली, मात्र लोखंडी सळई सापडली नाही. सत्तर हजार रुपये किमतीच्या अ, बांधकामासाठी लागणाऱ्या लोखंडी सळईची चोरी झाल्याप्रकरणी नितीन म्हनमाने, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार कटफळ सांगोला यांनी या घटनेची नोंद सांगोला पोलीस ठाण्यात दाखल केली. सदरची घटना ही पंचवीस मार्च रोजी अ, रात्री अ, अकरा वाजल्याच्या नंतर घडली. या प्रकरणी नितीन यांनी सव्वीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास या घटनेची नोंद सांगोला पोलीस ठाण्यात केली असून पोलीस सदर चोरट्याचा शोध घेत आहेत.